नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड मुंबई पालघर यांचे विद्यमान अध्यक्ष म्हणजे आपले संदीपभाई माली भोपर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यांच्या वाढदिवसानिमित्त एक असं भव्य दिव्य असं अं, बिंजोडचं मैदान आहे आणि या बिंजोडच्या मैदानामध्ये आपल्याला उगवते सितारे बघायला भेटणार आहेत. आपण अं, गरिबाचे नंदी नाही म्हणू शकत किंवा अं, कमी पैशावरती खेळतात नसं नाही म्हणू शकत. उगवते सितारे बरीचशी वासरं आलेली आहेत या मैदानामध्ये आणि त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर अं, चला, बऱ्याचशा नंदींना दाखवण्याचा प्रयत्न नेहमीच असतो, चांगल्या चांगल्या मुलाखती देखील घेण्याचा प्रयत्न असतो. बऱ्याचशा मुलाखती आपल्या चॅनलवरती येतच असतात. तर मित्रांनो, जे कोण नवीन असतील सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन मुलाखती आज पण घेण्याचा प्रयत्न करू. दोन तीन मुलाखती जे कोणी आज टॉप केले चांगले चांगले वासरू पलताना दिसतील त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर चला, कोण कोण आले आणि कसं कसं प्रकारे आले ते सांगतो. मागेच आपल्याला अं, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांची अं, जोडी पण येताना बघायला भेटली. एक सर्जा आणि मथुर सध्या बघतो टॉप स्पीड लाव लावताय ती पण आहे. चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पहिली शर्यतीचा गुलाल घेतलेला आपल्या कॉकटेलनी आणि आपला सर्जानी अं, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा उगवते सितारे दोन्ही तयार होता ना इकडं. बाकी बादशाह वगैरे नियोजन करून ये इथं कसा एकदम कडकमध्ये घरची गाडी सध्या आपण बघतो टॉप स्पीडला पलत आहे आणि तसेच आजच्या या मैदानामध्ये पहिल्या गुलालासाठी मानकरी ठरलेत. मस्त शांत कॉकटेल आणि अं, आपल्याला मथुरचा टेम्पो बघायला भेटतं त्या समोरच्या साईडला. हे बघ, इकडं पाणी वगैरे पाजून घेतात आपल्या सर्जाला. पाणी वगैरे करून घेतात, थोड्या वेळानंतरच निघताय आपला सर्वांचा लाडका कॉकटेल. सध्या बघतो पब्लिकला एकदम चांगला ठाम पलतंय आणि आताच्या शर्यतीमध्ये पण एकदम खालच्या सुट्टीपासून तर सुतापर्यंत एकदम टॉप स्पीड लावला आपल्या कॉकटेलने. कॉकटेल एक हजार एक आणि इकडं सर्जा एक हजार एक. चला, टोन करून आता निघतात शर्तीसाठी.
बोलाल ते बोला.
मित्रांनो, समोरच बघा किती एकदम अं, भरमसाठ असे नंदी आलेले आहेत आजच्या या मैदानामध्ये.
हा, मग मी तेच बोललो. आता तुम्ही म्हणता बैल मोठ्या, बोल दादा.
बघा कशी शर्यत जमवतात बघा.
हॅलो हॅलो,
पिंटू शेट वगैरे आहेत, सगळी जण आहेत, शर्यत वगैरे बनवून घेतात, जमवून घेतात.
थांब बोलतो त्यांना बोलतो.
अं, मित्रांनो, आपल्या बिनजोडचे उगवते सितारे आता कुठेतरी बघायला भेटतात आणि जी कोणी वासरे घेतलेली असताना कमी अ, अ, रक्कमेवर खेळतात त्यांच्यासाठी आज खास मैदान आहे. आणि आपण याला गरिबांची नंदी नाही म्हणू शकत, आपण याला म्हणू शकतो की उ- बिनजोडचे उगवते सितारे. असे बरेचसे सितारे मैदानामध्ये आले. अ, चला हळूहळू ओळख करून देतो. बघा, भरमसाठ अशी नंदी आलेली आहेत. हेच नंदी आपल्याला कुठं ना कुठंतरी बिनजोडमध्ये टॉपला पलताना दिसतील येणाऱ्या कालामध्ये. अ, मित्रांनो, अ, बैलांचे जे छोटे मालक आहेत ना ते देखील भेटलेले आहेत. चला बैलांबद्दल माहिती घेऊन या. अ, शेट, या साईडला बैल आहे, त्याचं नाव काय?
माझा सुंदर नाव आहे.
सुंदर. आणि हा विराट.
हा विराट. हा विराट.
अं, गुलाल झाला का?
हा आज पहिलाच गुलाल आहे त्यांचा, नवीन वासर आहे.
अं, कुठून आले तुम्ही?
आम्ही आलोय तलोजा परशीपाडा.
ओके, कधी शर्यत झाली?
आज अ, सकाळी दोन वाजता झाली.
आजच्या मैदानाबद्दल काय बोलशील? कारण का कुठून कुठेतरी घाई गडबडी व्हायची ना.
आजचा मैदान जरा शांत आहे, नाही तर गर्दी असतं ना.
हम्म.
आजचा बारकी बारकी शर्यत आहे ना, उद्या मोठ्या बैला येते ना.
हा, मग चांगलं वाटतंय का तुला? म्हणजे अशा शर्ती म्हणजे दोन दिवस मैदान असल्यावर चांगलं वाटतंय का?
जाम चांगला वाटतं ना.
हा ना.
अड्डा आपला फेवरेट आहे आणि नक- अं, कायम राहील.
हा, आणि या मैदानामध्ये दोन दोन गुलाल घेतले.
बस. आता दुसरा जमवायला गेले, जमली तर ठीक, नाही तर आम्ही जाऊ.
ओके, म्हणजे दोन म्हणजे दोन दोन पण शर्यती करू शकता, नाही तर कसं आहे मोठा मैदान असल्यावरती एक शर्यत किंवा किंवा कधी कधी एक पण शर्यत होत नाही. काय सांगशील?
अं, जास्ती बै बैला असल्यावर होत नाही, गर्दी असतं, कारण की टो टोल टोलचे मुलं आम्हाला थांबायला लागतं.
हम्म, ओके. हम्म. अ, वासर दिसायला तशी बारकीच आहेत दोन्ही. अ, किती जाती आहेत?
बारकी यो अकरा महिन्याचा आहे.
दोन्ही पण आदत आहेत का?
आजच आहे.
अ, काय सांगशील वासरांबद्दल? आधा आधा जोड पलवला, कसं काय स्पीड लागतं गाडीला?
वासराला लय छान स्पीड लागतो.
ओके, आणि याचा अ, कोणची नाव गाडी बोलतो तुमची?
समीर. समीर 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 शेख फरशीपाडा आणि जुबेर.
ओके. अ, ओके, मग काय सांगशील, आज गुलाल घेतला, आनंद कसा आहे तुमचा?
आम्ही खूप आनंदात आहो. आता भावा गेल्यान.
काय वाटतं, अशी मैदान व्हायला पाहिजे का दोन दोन दिवसाची व्हायला पाहिजे ना?
व्हायला पाहिजे, पण एक दिवसाचं मैदान आम्हाला पटतं, कारण की आज बैला जाम कमी आहे.
हां, नाही राहू दे तशी, तरी पण शर्यती जमतात ना का?
एक दिवसाचं जमतात, लवकर जमतात.
चालेल, शुभेच्छा. चल चल तुला.
Thank you.
मित्रांनो, आजचा मैदान ना एकदम मस्त शांत आणि एकदम अं, आनंदाच्या वातावरणात चाललेलं आहे. आणि इकडं एक आता ताजा ताजा गुलाल घेतले. चल शेटशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव काय तुमचं?
साहिल दुर्गे चिंध्रण.
अं, दादा आज कोण कोण पळाला?
अं, चिंद्रणचा सत्ता आणि वाजेचा वासरू आहे.
हां अं, दादा आज बघतोय आपण दोन दिवस मैदान ठेवलेलं आहे आणि बरेचसे असे अं, जे उगवते सितारे आहेत बिंदोरचे, त्यांना आज कुठेतरी पळायची संधी भेटते.
हां,
कारण का बऱ्याचशा मैदानामध्ये असं होतं की कधी कधी शरद नाही जमत आणि आज तुम्ही मला वाटतं गुलाल घेतलाय.
कारण असे दोन मैदान झालेच पाहिजे, कारण उसाटण्याच्या मैदानात गाड्या पूर्ण होत नाही.
हा हो बरोबर, सर्वांचं आवडतं मैदान असतं ह्यो.
आता हा मंगळवारी कसा बारीक गाड्यांसाठी ठेवलेला आहे अड्डा, म्हणून आमची बारीक म्हणून आम्ही गाडी आणलेली आहे.
हा ओके दादा, आपण अं, असं बारीक आ- आणि कमजोर असं बोलू शकत ना, कारण का बघा हे बिंजोरचे उगवते सितारे आहेत. आता आपण छोट्या रकमेवर खेळता, पण येणाऱ्या काळामध्ये आपण टॉप असू, काय वाटतंय?
हो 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 टॉपला असू, कारण यांची आताच हा आता दुसरं
म्हणजे आता दुसरं आहेत नाही का, पलायचा सीझन आता. चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. गाडी कोणत्या नाव बोलतो बोलले आपली?
आई मुजबती विसरून आम्ही टोंबरे चिंचवली.
ओके, हा साईड कुठली आहे याची? कुठले खांदी बोलतं?
यो डावीनी पब्लिकला बोलतो.
ओके, हा वासरू चांगला आहे तुमचा आणि पब्लिकला पळवता.
हा
कसा काय निर्णय घेतला पब्लिकला पळवायचा?
निर्णय आता या दादांचा आहे वासरू, त्यांना इचरा काय.
ओके, हं. शेठ नाव काय तुमचं?
सूरज पाटील.
अ, कुठून आले दादा?
वाजा.
अ, काय सांगशील, चांगला वासरू एकदम ब्लॅक टायगर आणि चांगला पळतं, काय सांगाल?
होती आम्हाला अशी होती का चांगला पळेल, तर सत्ता आमचा बैल चांगला होता.
हां ओके, आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगशील? दोन दिवशी मैदान ठेवलं.
नाही, मैदान तर भारीच आहे, नियोजन पण चांगलं आहे, मस्त वाटला.
ओके,
सोडणं सोडा बिडाला काय वाटलं नाही.
चालेल, आता बैल गरम आहे, दादाला शुभेच्छा देऊया. असंच बघा आता उगवते सितारे आहेत आपल्या बिंजोडचे, ते दाखवण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, गुलाल पंच देखील आलेले आहेत आणि बैलाला गुलाल देतात. हा बघा मानाचा गुलाल असतं, बाकी जो मैदान ठेवतात ना त्यांच्याकडनं असतं. मित्रांनो, हे छोटे मोठे कलाकार दिसतात ना, ते कुठून कुठेतरी या गाड्या आहेत ना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. जे आपल्या बैलाची पाठी राखी असतात ते समोरच्या साईडला दिसतात. बाई, बैलाचं नाव कर स्वामी.
स्वामी.
कुठला स्वामी? उसट घरचे का? हा रवा घरचे मैदानात गुलाल घेतले. उसटण्याचा स्वामी. आणि तो
ब्रेकफेल सर्जा स्वप्नील भाऊ यांच्या जाधव.
ओके ब्रेकफेल सर्जा आणि स्वामी. मस्त शुभेच्छा आजच्या गुलालासाठी. बाकी नीट धरून ठेव. मित्रांनो, रुद्रा आणि महाकाल आजच्या या मैदानामध्ये गुलालासाठी पात्र ठरले आहेत. बघा मस्त छानसं असं वासरू आहे आणि वासराला कुठेतरी एक सुवर्ण संधी आलेली आहे आजच्या मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठी आणि खरोखर त्यांनी या संधीचं सोनं करून दाखवले. चला दादा आहे, दादांशी बोलू. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा आज कोण कोण आणले?
आज वासरू आणलेला आणि रुद्रा होता.
ओके, आजच्या मैदानाबद्दल काय सांगशील दादा?
अशीच मैदानं पाहिजेत, कारण की का वासरांचा पण खेळ चालला पाहिजे ना, ते
बरोबर आहे, हे कुठं ना कुठेतरी बिनजोडचं उगवतं सितारे आहेत, काय सांगाल?
त्यांच्यासाठी पण चालू पाहिजे ना.
हा
हे मैदान दोन दोन दिवस असलं की यांना पण खेळ खेळायला भेटतं.
शंभर टक्के. आणि आजच्या या मैदानामध्ये कुठेतरी गुलालासाठी पात्र ठरले. आज गाड्या कमी असल्याची मला वासराला त्रास पण नसेल झाला, काय सांगशील?
काहीच ना त्रास, गेलो लगेच गाडी सुटली. असं वासरासाठी, लहान लहान वासरांसाठी असंच मैदानं पाहिजेत, कारण की का वासरू झुपून खाली राहिलं तर कंटाळून जातं.
हम्म. बरोबर बरोबर.
मग तो अवदस हे बाहेर जायचा प्रयत्न करतं, काय करतं, बसतं.
हम्म.
मग असं मैदान असल्यावर काय समोर समोर लगेच सुटून जातं, वासराला बी पळायला भेटतं.
ओके. हम्म. दादा कुठले खांदे आणि कुठले साईडनं पळते पब्लिक का आतून?
दोन्ही साईड पडतं, दोन्ही साईड. आता आतूनच चार गुलाला झाली रुद्रासोबत, चार गुलाला आणल्यापासून नऊ महिन्याचं आहे, चारही गुलाला झाली.
हम्म. दादा मला तर वाटतं तुम्ही बिनजोडमध्ये पण खेळता टॉपमध्ये आणि कुठेतरी तीन नंबर चार नंबरमध्ये पण असं खेळ करण्याचा प्रयत्न करताय.
सगळी
आज आज बघा तुम्ही दोन्ही दोन्ही इकडं आहात, मग तुम्हाला कसं काय वाटतं आजच्या मैदानाबद्दल?
असं असलं तर आपले लहान गाड्यावाला मालक सगळं नंदी सगळे एकत्र पळतात, सगळे गाड्या होतात.
हम्म, हम्म, हम्म,
आपण बिंजोरला खेळतो, आता उद्या आपण उद्या रायफलला घेऊन येणार, त्याची पण गाडी असली की यांच्या शर्तीनं होईल.
हम्म.
मग एकच लक्ष राहतं का खाली गेलो का त्याच्यावर लक्ष, मग यांच्या शर्तीनं होतं.
बरोबर बरोबर. हां
असं दोन दिवस असलं का मग आपल्याला याला पण पळवायला भेटतं ना, उगवतं तर आपला पण वासरू पळतं.
बरोबर बरोबर. काय वाटतं असे ना कुठं ना कुठेतरी बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस येतील, काय म्हणणं आहे तुमचं?
आता तर बोनिवलीला पण दोन दिवस ठेवले, मस्त मैदान आहे.
मस्त.
आज पण लहान लहान गाड्या मस्त अकरा हजाराच्या खाली सगळ्या होतात, मस्त व्यवस्थित.
हम्म, हम्म.
दोन या लावलेत काय टोल नाके, त्या गाड्या सुटल्या का जायचा लगेच वासराला तकलीफ नाही होत.
हम्म. हा बरोबर.
जे लोक लगेच सुटायचं वासराला तकलीफ नाही होत ना, त्याचं झुपून ठेवलं का आपण लाईनीला उभा राहायचा, मग तिथं आपण वासरू थोडंसं आपला मार खातं काहीतरी होतं.
हा. हम्म, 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 हम्म. बरोबर.
मग ते त्यामुळं हे दोन मैदान ठेवले आणि ते शंभर टक्के अतिउत्तम ठेवले.
दादा आजच्या गुलालाचा आनंद कसं काय?
आता तर चार गुलाला झाली आमची, चार गुलाला लागोपाठ झाली. हे त्या दिवशी फक्त एक आमचा एक गुलाल गेला इथं चिंचवलीला. त्या दिवशी आम्ही खाडीची गाडी पकडली, लई मोठी होती.
हम्म, हम्म.
वासरू नऊ महिन्याचा, त्यांची बैला होती, त्यामुळे आमचा एक गुलाल गेला.
हम्म.
नंतर चार गुलाल झाली.
बरोबर दादा, अशाने आपल्याला बैलाचं स्पीड पण बघायला भेटतं. कधी कधी आता समजतं का कोण किती वरती खेळतंय, नाही तर आपण असं कधी कधी होतं की मोठ्या बैलाने इचरायला जातो.
नाही ना, आपण असं आदातमध्ये आपण नाही केलं, आपण डायरेक्ट ओपन मध्ये पण खेळतो.
हा, अरे वा, मस्त.
आदातमध्ये आपण असं नाही का तुझा आदातच पाहिजे असं नाही. आता समोर पण नुकतीच गाडी होती, दोन्ही बैला होती, आम्ही खेळलो.
हम्म, हम्म. मस्त. चालेल दादा, आजच्या गु- गुलालासाठी शुभेच्छा. असं काय हो, दुसरी करायची इच्छा आहे का नाही?
नाही ना, लहान आहे वासरू, नऊ महिन्याचं आहे, त्याला दोन दोन फेऱ्या नाकवतो.
ना ओके, मग बरोबर. चालेल, शुभेच्छा दादा.
उद्या येणार रायफलला घेऊन.
उद्या अं, दादा, त्या दिवशी खिडकालीच्या मैदानामध्ये रायफलची वाट बघत होतो, सगळ्यांना वाटत होतं का मथुरनं रायफलच पळणार आहे.
बैल आरामाव आरामाव करतो आम्ही.
ओके ओके, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
उद्या उद्या येणार शंभर टक्के.
ओके, चला मित्रांनो, म्हटल्याप्रमाणे बघा आपले अं, बिनजोडचे उगवते सितारे आपल्याला बघायला भेटन. आणि दादा पण आले, चला दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा ना तुमचं.
आकाश एकनाथ म्हात्रे, किरण शेठ, किरण एकनाथ म्हात्रे, भूषण शेठ पाटील.
हं. यांच्या नावाने गाडी बोलतं का आपली?
हा, यांच्या नावाने गाडी पळते.
दादा कुठून आलेत आपण?
मोठा गाव, डोंबिवली मोठा गाव.
अं, ओके दादा, मोठ्या गावावरून आले तुम्ही. आज गुलालासाठी मानकरी ठरले या उसाटण्याच्या मैदानामध्ये, आनंद कसा आहे आजचा?
एकदम आनंद, एकदम खुशीने आनंद झालाय.
हा, आणि बोलतात ना की आपण अ, बिनजोडचे म्हणजे जे उगवते सितारे त्यांच्यासाठी आज मैदान ठेवलेले आहे. कुठेतरी आपण वासरू घेतल्याच्या नंतर कमी रकमेवर खेळतो आणि कुठेतरी त्या टॉपमध्ये नेण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्यासाठी आजची सुवर्ण संधी आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही आज याला टॉपमध्येच पळवणार आहे.
हम्म.
याच्या पुढे आम्ही टॉपमध्येच पळवणार आहे.
असा नाव काय बोललं बैलाचं?
याच्या किस्मत.
किस्मत.
हा, दहा गाड्या गुलालात झाल्यात.
वा मस्त.
अजूनपर्यंत एक गाडी नाही, आमची घरचीच गाडी पळते.
हम्म. किस्मत आणि तिकडे कोण आहे? हा किस्मत आणि रोमन.
रोमन आहे.
कशी क- पलते गाडी?
एकदम जुळून पळते गाडी.
जुलूम पलते. अं, याचा खांदा कोणता आहे?
आम्ही दोन्ही साईडने खाली पळवतो, पब्लिकनीच पळवतो.
दोन्ही साईडने. ओके अं, ओके. अं, वासरू बारीक आहे, हातून पलवता की पब्लिक यायला?
पब्लिकनी.
पब्लिकने चांगला बोलतोय का?
हा, चांगला पळतो तो, काहीच नाही.
घाबरत नाही? हम्म, म्हणजे पब्लिकला ठाम आहे. कुठेतरी वासरू येणाऱ्या कालामध्ये नाव करेल. काय वाटतं वासराच्या पलाकडे बघता?
मग त्याच्यात तो आमचं नावच करणार आहे.
हम्म. आणि आज बघतोय की अं, मोठ्या गाड्यांसाठी उद्या मैदान आहे आणि छोट्या गो- गाड्यांसाठी आज मैदान आहे. असे बरेचसे असे नंदी आलेले आहेत, वासरे आहेत की ज्यांना हळूहळू करून पुढे जायचं आहे. अं, तशी वासरं आपल्याला बघायला बघायला भेटेल.
हा, तशी भेटतील ना वासरं, आणि पुढे पुढे ती आता सरकत चालणार पुढे पुढे.
काय सांगताय? हम्म, बरोबर आहे. कारण का यांच्यासाठी पण आज मैदान ठेवले, तुम्हाला कसं काय वाटतं?
हा, आता वासरांसाठी मैदान ठेवल्याचं खूप आनंदाची गोष्ट वाटते. म्हणजे असं छान मैदान ठेवलंय, गर्दी पण नाही.
वा, म्हणजे गर्दी पण नाही आणि वासरू खालती गेल्याच्या नंतर सुटायला पण लवकर.
हा, त्याच्याकडे झोपून ठेवल्याच्या नंतर टाइम नाही लागत.
हम्म.
गाड्या हळूहळू पुढे सरकतात आणि
अ, एक शर्यत झाली, मग कसं काय आज दुसरी करायचा विचार आहे का नाही?
नाही नाही नाही, वासरू आहे.
वासरू आहे ना का?
आपला ज्ञानी मामा सांगतो का नको मगून, ज्ञानी मामा सांगतो
चालेल दादा. अ, हम्म.
आमचा आमचा ड्रायव्हर ज्ञानी मामा आहे, तर त्याला सांगतो, त्याला विचारलं आम्ही, ज्ञानी मामाला सांगतो, ज्ञानी मामा बोलतो नाही पलवायचा, आपण पुढच्या अड्ड्यात पलवूया परत.
हा. हम्म. हम्म. मित्रांनो हम्म मित्रांनो बघा, एवढी सगळी मेहनत असते नंदीची मागं आणि नंदीच्या मागचे कलाकार आपल्याला समोरच बघायला भेटन. दादा, नाव काय तुमचं?
किरण एकनाथ म्हात्रे.
दादा, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पण टॉपला खेळणार आहे, चांगले चांगले शर्ती करणार आहेत बघा आज.
नाही टोपच्या, कारण की आपण टोपच्या खेळलेलोच आहे आणि आपला बैल एक घरी आहे टोपचा ठेवला शहीनशा म्हणून.
हं.
आता जरासा कसा येणाऱ्या काळात जरासा तो कमी पलतो म्हणून आपण घरी ठेवलाय.
हा.
पण घरी आम्ही त्याच्यावर लॉकडाऊनमध्ये अशी हाऊस केली का अशी हाऊस
ओके.
तर आम्ही टॉपच्याच गाड्या खेळलोय.
कोणी नसेल केली.
हम्म.
सगळ्या टोपच्या गाड्या अं, सासवड पाटीला जाईल तिथे आम्ही सगळे टोपचे आणि सगळी बैला टोपची घातलेली आहेत आपण त्या शहीनशाला.
वा, मस्त. मस्त.
आणि कारण की आता त्याचा आपण एक सांगायचा विषय मग आपण बड्डे बी केलेला होता त्याचा.
हम्म. मस्त. हा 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 बरोबर.
हा त्याचा. आणि त्या काय आपला तुम्हाला तर माहितीच असेल आकाश राऊत भाऊ आहे आपला, मिलिंद शेठ पाटील, हे सगळे आपले भाऊ आहेत, तुम्हाला माहितीच आहे.
हम्म. बरोबर.
त्यापेक्षा शेवटी कसं आम्ही बारका तर बारका आणि मोठा तर मोठा, आपल्याला सगळंच शौक पाहिजे.
हम्म. बरोबर. दादा, आता मिलिंद शेटच्या भुंगाचं झालं तरी पण सुरुवात तर शून्यापासूनच केली. असंच कुठेतरी वासरू घेऊन अं, आपल्या ओवल्याच्या मैदानामध्ये आलेले टी शर्ट घालून, आणि आज बघतोय की अं, तो टॉपमध्ये बोलतोय मुंबईमध्ये. असंच आपला पण कुठेतरी भविष्य असणार आहे.
शंभर टक्के होणार. कारण काय माहिती आहे प्रत्येकाचा आता मिलिंद शेठचा भुंगा पळतो ते आपल्याला तर अभिमान आहे, कारण की तो त्याचा मगून नाही, तो माझाच म्हणून बैल आहे. मी आजूकपर्यंत कोणाला बोलत नाही मगून, कारण की तो माझा भाऊ आहे.
हम्म.
आपण बोलतो नियोजनमध्ये चालतो आणि त्यांना सांगितल्यावर आपण कधी नाही बोलत नाही मगून आपल्याला.
शंभर टक्के.
तो झाला आकाश शेठ झाला, कारण की आपल्याला नाही बोलत नाही.
चालेल. हम्म.
आ- कारण की आता मध्येच बी राहुल आपण पहिरा केला होता मथुरचा आणि आकाशचा शंभूचा, ती पण गाडी एक नंबर केली आपण तिथे ग- म्हणजे घाटामध्ये.
हम्म. मस्त.
कारण की काल पण मी कुठेतरी मी त्याला बोललो राहुल शेठला फोन करून का गाडी पलवा पलवायचे बरं एक नियोजनमध्ये म्हणा द्या बैल मुंबईमध्ये मी पळून देतो तुला काही.
मस्त.
तो बोलतो मला सांग घाटावर कुठे असेल तर घाटावर करू बोलतो, घाटावर करू बोलू आपण एक नियोजन.
मस्त. ओके. अं, कोणामध्ये?
ते सांगू बघू कसा करायचा.
ओके.
त्याला बोललो मी एक नंबर करूनच दे बोला, वापस मथुरमध्ये एक नंबर करून देऊ.
मस्त.
कारण की त्यांनी पण दोन तीन बैला घेतल्यात आता चांगली खरेदी.
हम्म हम्म हम्म
तर मी काय बोललो ठीक आहे बोला चालेल चला.
हम्म.
आणि कशी माझी आमची गँग आहे सगळी, वैभव हे बदलापूरवरनं आपल्या बैलांसाठी कधी पण धावत येतात ही गँग सगळी.
ओके. दादा, कोणत्या नियोजनामध्ये वरती घाटावरती आपण नंबर केला मथुरमध्ये?
आ- शंभूमध्ये आकाश राऊत.
ओके, आकाश शेठ राऊतच्या शंभूमध्ये. अं, कुठून कुठेतरी गाडीवरून चांगली पळते नाही का वरती?
आणि तिचा नादच नाही करायचा. आणि ती गाडीच अशी पलत होती का म्हणजे येडीच पलत होती तिथे.
हा.
अं, इथल्या मैदानाला गेलो होतो आम्ही सासवडच्याच सासवड, आणि तिथे एक नंबर केला मथुरने.
हम्म.
म्हणजे मथुर तर गुलाला राहायचा असा नाही मगून, पण तिथे हा त्या पाठीवर त्याच्यामध्ये गुलाला हा एक नंबर केला त्यांनी.
ओके. हम्म हम्म. त्या पाठीवरती, त्या पाठीवरती.
आणि आपल्याला कसं आहे त्यांचं तेच प्रेम आहे, बाकी काय कोणचा काय आवरा तवरा नाही आपल्याला, समजला का?
मस्त. शंभर टक्के. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
आणि
कुठेतरी बघा मै मित्र मै मंडळी घेऊन तुम्ही सोबत चालताय. अं, राहुल भाई असू दे, आकाश दादा असू दे, मिलिंद शेठ असू दे, कुठून कुठेतरी एकत्र येऊन ह्या बिनजोड क्षेत्रामध्ये कुठेतरी चांगले दिवस देण्याचा प्रयत्न करता. धन्यवाद दादा.
शंभर टक्के धन्यवाद तुला पण.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला इकडं रॉकी बाय बघायला भेटला. रॉकी बाय देखील आलेल्या मैदानामध्ये. आणि इकडं बागड, बागड कोणचा आहे बाई? कुठारीचा, कुठारी पनवेलचा बागड आहे. आणि आपल्याला इकडं रॉकी बाय बघायला भेटतं. अं, दादा, नाव काय तुझं?
प्रणित ठाकरे, पालेवरनं.
कुठनं आले तो?
अं, काय सांगशील, आज गुलाल घेतला तुम्ही, आनंद कसा आहे?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
अं, समोर गाडी कुठली होती?
समोर गाडी रॉकी बाई.
बुरदुलचा रॉकी आणि चिंचपाडचा सरपंच.
ओके, म्हणजे एक मोठी गाडी होती. अं, कसं काय आजच्या गुलालाचा आनंद?
आजच्या गुलाबाचा आनंद चांगला आहे, बैल चांगला आहे.
म्हणजे दोघे एकमेक बघ बघून हसता बाई. इकडे आमचा रोशन नाना, रोशन नानांनी देखील उपस्थिती लावली. रोशन नाना नमस्कार.
नमस्कार.
आता नाना, कसं काय आजचा हा गुलालाचा आनंद वगैरे?
गुलालाचा आनंद तर चांगलाच आहे आणि सध्या गुलालाचच आहे
हम्म. रॉकी भाईबद्दल काय सांगशील, कारण का आता बघायला भेटतं आपल्याला चांगला पलतंय.
ना. आता तर बैल चांगला पळतो आणि चांगला रुटीनला लागला बैल, सध्या तर चांगला आहे.
ओके, आज आजचं नियोजन कसं काय केला?
नियोजन इथं अड्ड्यातच जमली शर्यत, जमून नव्हतं आलो, अड्ड्यातच गाडी जमली.
हम्म. ओके, आणि गुलाल घेतला आज, गुलाल पण कुठेतरी इम्पॉर्टंट होतं, कारण का बघतोय दोन मैदानं ठेवल्या हा कुठेतरी आता हे बिनजोडला उगवते सितारे आहेत ना, त्यांच्यासाठी प्रोत्साहन म्हणून आजचा मैदान आहे, कसं वाटतंय?
हो, आता दोन दिवस गाडी ठेवल्या, आज पण पळवला, उद्याचा पण नियोजन आहे, पण आता बघू आता घरी गेल्यावर समजेल.
अरे वा. ओके, अं, नियोजन सध्या कोण करतायत?
नियोजन जयेश शेठ आणि दिनेश शेठ.
हम्म. अं, मला तर वाटतं खंबीर साथ तुमची पण असतं रॉकी भाईच्या, रॉकी भाईला.
ना असतो बैलासोबत आम्ही सगळी पोरं असतो, एक आनंद म्हणून हे सगळी पोरांचाच आहे.
हम्म. अं, मला तरी वाटतं आपल्या आप म्हणजे आपल्या या समाजामध्ये कुठून कुठेतरी तुम्ही एक प्रतिष्ठित व्यक्ती आहात आणि तुम्ही पण हा बैलगाड्याचा नाद ठेवताय, कसं काय आनंद आहे?
नाही आता हे मित्रप्रेम, त्याच्यामुळे आपल्याला पण नाद लागला म्हणून आपण येतो आता बघायला, मध्ये ती सवयच झाली.
क्रिकेट नंतर कुठेतरी बैलगाडा क्षेत्र पण आवडायला लागले तुम्हाला, काय बोला?
हो, आवडतं, येतो आता.
चालेल चालेल, शुभेच्छा रोशन नाना लावून देऊया. इथे रॉकी भाईचा गुलाल झाले आणि इकडे याचं नाव काय बोललं? बागड.